काय मग मंडळी, दिसतायत ना एकदम सुरेख असे मोतीचूरचे लाडू, जिभेवर विरघळतील इतके सुरेख झालेले आहेत. झाऱ्या असो किंवा नसो, तुम्हाला हे अगदी असेच घरच्या घरी करता येतील. हे जर तुम्ही असेच पॅक केले आणि कोणाला गिफ्ट केलं तर त्यांना कळणारही नाही की हे तुम्ही घरी केलेले आहेत. जितके हे दिसायला अवघड दिसतात ना तितकेच करायला सोपे आहेत. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, मग ते अजून सोपे वाटतील. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत एकदम बारीक बारीक बुंदी असलेले जिभेवर विरघळणारे मोतीचूरचे लाडू, जे करायला अवघड वाटतात पण खरंच खूप सोपे आहेत. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण याचं साहित्य बघू. इथं मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगणार आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही वापरू शकता. इथं सांगितलेलं वजनी प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तयार होणारे लाडू बरोबर 1 किलो होतात. सगळ्यात पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण बघूया. आपण घेतलंय पाव किलो बेसन, 400 ग्रॅम साखर, तळणीसाठी पाव किलो तूप किंवा तेल वापरलं तरीही चालेल, 2 चमचे मगजबी, थोडासा खाण्याचा केशरी रंग आणि 400 ml पाणी. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण सांगते. तर आपण घेतलंय 2 कप बेसन, त्यासाठी 2 कपाला थोडी कमी साखर घ्यायची आहे, 1 कप आणि वर थोडंसं साजूक तूप लागणार आहे किंवा तेल वापरू शकता, 2 चमचे मगजबी, थोडासा खाण्याचा केशरी रंग आणि आपल्याला लागणार आहे जवळपास 1.5 कप पाणी. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा आपल्याला बुंदी पाडायची आहे, त्यासाठीचं मिश्रण करू. तर आपण बेसन एका मिक्सिंग बोलमध्ये घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं एकदम पातळ गुठळ्याविरहित मिश्रण करायचं. तुम्हाला पाण्याचं एकूण प्रमाण मी सांगणारच आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलं, अर्धा कप आणि वर थोडं याच्यातल्या गुठळ्या मोडून घेऊया. सगळंच पाणी एकत्र घातलं तर गुठळ्या मोडायला अवघड जातं. थोडंसं पाणी घालू. हे बघा, एवढं पाणी घातलं. आता याला चांगलं फेटून घेऊयात आणि गुठळ्या मोडूया. तर सुरुवातीला साधारण पाऊण कप आणि वर थोडं पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या. आता एवढी घट्ट कन्सिस्टन्सी आपल्याला नको आहे. मोतीचूरच्या लाडूला एकदम पातळ पातळ मिश्रण लागतं. हे उरलेलं सगळं पाणी मी घालतेय. आपल्याला अंदाजाने 1.5 कप पाणी लागतं. समजा 1 कप बेसन असेल तर 0.75 कप पाणी लागेल. आपण 2 कप बेसन घेतलंय तर 1.5 कप पाणी लागणार आहे. तरीही थोडं थोडं करून मिसळायचं. सरिताताईने सांगितलं म्हणून सगळं एकत्र घालायचं नाही. सुरुवातीला हे 1 कप पाणी नीट मिसळून घेऊ. 1 कप पाणी घातलं, अजून थोडंसं घालूया आणि याला मिक्स करू.
आता इथून पुढे मात्र आपल्याला कन्सिस्टन्सी चेक करत करतच पाणी वाढवायचे. कशी कन्सिस्टन्सी चेक करायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. हे बघा, मी आता जवळपास 1.5 कप पाणी घातलं, थोडंसं पाणी शिल्लक ठेवलंय. हे बघा, इतपत पातळ मिश्रण झालेलं आहे, दिसतंय तुम्हाला? कन्सिस्टन्सी चेक करूया. तर आता कन्सिस्टन्सी कशी बघायची, हा आपल्याकडे हा मोतीचूरचा झारा आहे. हा 0 किंवा 1 नंबरचा झारा घ्यायचा. 1 नंबरनी थोडी मोठी येते, हा 1 नंबरचा झारा आहे. आणि बघा इतका बारीक असतो हा. हा तुम्हाला ऑनलाईन मिळेल. तुम्हाला लिंक पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही कमेंट करून विचारा, तुम्हाला लिंक पाठवेल. आता कसं चेक करायचं, हा झारा इथं घेतला, याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. पण अगदी पाहिजे तसं मिश्रण खाली पडत नाही, याचा अर्थ आपलं मिश्रण अजून घट्टच आहे. हे मिश्रण याच्यातनं पडलं पाहिजे, टॅप करून सुद्धा पडत नाही. अजून थोडंसं पाणी घालूया. आता उरलेलं सगळं पाणी मी घालते, तरी पण थोडं ठेवून बघते, खूप पातळ व्हायला नको. माझ्या मते सगळं पाणी लागणारच आहे, घालूया. एकूण आपण 1.5 कप पाण्याचा वापर केला. याला मिसळून घेतलं. आता बघूयात बुंदी कशी पडतीये. पुन्हा एकदा बघूयात. असं टॅप केलं की बुंदी पडती, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. तर पाणी किती वापरलं, 2 कपाला 1.5 कप पाणी वापरलं. 1 कपाचंच करताय तर 0.75 कप पाणी वापरा. बुंदीचं मिश्रण तयार झालंय. तर बघा परफेक्ट पाण्याचं प्रमाण समजलं, त्यामुळे लोड घेऊ नका, सांगितलेलं प्रमाण वापरा. आता यामध्ये आपण घालतोय केशरी खाण्याचा रंग. पाव चमचा रंग घातला, पिवळा रंग घातला तरी चालेल बरं का. याला मिक्स करूया आणि बुंदी पाडायला घेऊ. तर आता बुंदी पाडण्यासाठी असा सेटअप करावा लागतो. इकडे कढईमध्ये तूप तापायला ठेवलंय, बुंदी काढण्यासाठी परात घेतलेली आहे. त्याचबरोबर इकडे आहे बुंदीचं भांडं. असा बारीक झाऱ्या घेतलाय बुंदी काढण्यासाठी. बुंदी पाडायला हा मगाशी दाखवलेला झारा घेतला. एक ओलं कापड घ्यायचं ज्याने आपल्याला झाऱ्या पुसावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला असा सेटअप करायचा आहे की असा डबा ठेवायचा, त्याच्यावर कॉटनचं कापड ठेवायचं ज्याच्यावर आपल्याला झाऱ्या आपटायचा आणि याच्यात बुंदी पाडायची. हे अंतर किती असलं पाहिजे, कमीत कमी अर्धा पाऊण फूट अंतर असायला पाहिजे. 1 फूट असलं तरी चालेल. जितकी उंचावरून बुंदी पडते तितकी ती छान गोल टपोरी होते. बुंदी पाडायला घ्यायची. सगळ्यात महत्त्वाची टीप, बुंदी पाडत असताना तेल किंवा तूप तुम्ही जे काही वापरताय ते चांगलं तापलेलं पाहिजे. तेल नीट तापलं नसेल तर बुंदी एकदम चपटी होते, आकार धरत नाही आणि मऊ मऊ पडते किंवा त्याला असं आकारच येणार नाही, एकदम असं गोळा गोळा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुंदी पाडत असताना आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे, कारण यामध्ये भरपूर पाणी असतं. जर तुम्ही गॅस कमी ठेवून बुंदी पाडली तर तेलाचं तापमान त्या पाण्यामुळं पटकन कमी होतं आणि बुंदी व्यवस्थित तळली जात नाही. त्यामुळं तेल व्यवस्थित तापू द्या, बुंदी पाडताना गॅस मोठा करा. ठीक आहे, आता मी बुंदी पाडून घेते. हो, पण त्याच्या आधी ते तूप कसं तापलंय बघूया.
ते तूप चांगलं तापलंय. याच्यामध्ये हे बघा, हे मिश्रण टाकलं की असं पटकन ते तळलं गेलं पाहिजे, पटकन वर आलं पाहिजे असं पापणी लवायपर्यंत. याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. पण हो, ते मिश्रण करपता कामा नये. ठीक आहे. आता बुंदी पाडूया. झाऱ्या असा धरला, गॅस मोठा करायचा. आता झाऱ्यामध्ये मिश्रण टाकूया आणि याला आपटून घ्यायचं. मिश्रण संपलं, गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. हे बघा, छान बुंदी पडती आपली. बुंदी टाकली, 5-10 सेकंदच तळायची, त्यापेक्षा जास्त तळायची नाही. गॅस कमी करायचा आणि बुंदी काढायची. हे बघा, मस्त बुंदी झाली आहे ना, आहे की नाही? एकदम सोपं, एकदम सुरेख बुंदी तयार झाली. कळलं तुम्हाला? बुंदी टाकताना गॅस मोठा ठेवायचा. बुंदी टाकली की अगदी 5 ते 6 सेकंद त्याला फक्त मोठ्या आचेवर तळायचं. गॅस कमी करायचा आणि बुंदी काढून घ्यायची. बुंदी जास्त तळू नका, एकदम बारीक असते, लगेच तळली जाते. पुन्हा दुसऱ्या बॅचला तेल चांगलं तापलंय, अगदी पहिल्यासारखीच बुंदी पाडू. बुंदी काढूया. आता हे बघा, हे परातीमध्ये आपण बुंदी काढतोय. तुम्हाला जर वाटलं की बुंदीमध्ये खूप तूप राहतंय तर थोडंसं असं काहीतरी टेकन लावून त्याला असं परात उभं करून ठेवायची. या प्रकारे तुम्ही असं करून ठेवू शकता. थोडीशी अशी परात तिरकी करून ठेवायची, जेणेकरून बुंदीमधलं जे काही तूप आहे ते खाली जमा होईल, खूप जास्त तूप याच्यामध्ये राहणार नाही. चला आता जरा असं पदर बिदर खोचते आणि मस्त सगळी बुंदी पाडून घेते. सगळी बुंदी झाल्यानंतरच तुम्हाला भेटेन आता मी. आता जर तुमच्याकडे मोतीचूरचा झाऱ्या नसेल तर तुम्ही पायपिंग बॅग किंवा दुधाची मिठाची पिशवी स्वच्छ धुवून त्याने सुद्धा बुंदी पाडू शकता. खरं तर ही माझी आयडिया नाही आहे, मसाला किचनच्या ज्या पूनम्मा आहेत त्यांची मी बघून करते. फर्स्ट टाइम करणार आहे, बघूयात कसं जमतंय मला. मला जमलं तर तुम्हाला पण जमणार, हो की नाही? आता याच्यामध्ये मी हे मिश्रण भरलंय. तुम्ही दुधाची पिशवी वापरली, मिठाची वापरली तरी चालेल. हे मिश्रण भरायचं आणि एकदम बारीक टोक कापायचं, जेणेकरून बारीक बुंदी येणार. हे बघा, एकदम बारीक कापलंय. आता इथं पण गॅस मोठाच ठेवायचा आणि फक्त ही पायपिंग बॅग आहे ती याच्यावर धरायची आणि पटापटा पटापटा अशी फिरवायची, झिगझॅग झिगझॅग किंवा असं गोल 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 फिरवायची, बुंदी पडली जाते. थोडीच बुंदी पाडली, बघूया कशी झाली आहे. आणि हे बघा, मस्त बुंदी झालेली आहे. बुंदी काढूया. ही बघा, ही पायपिंग बॅगवाली बुंदी आहे, तशीच येते. तर पायपिंग बॅग अशी उलटी ठेवून द्यायची ग्लासमध्ये किंवा मिठाची दुधाची पिशवी तुम्ही जे काय घेताय ते, म्हणजे ते खाली मिश्रण वाया जाणार नाही. आता सगळी बुंदी अशीच पाडूयात. गॅस मोठा ठेवायचा आणि बुंदी पाडायची. आता काय आहे ना, तूप जेव्हा कमी असतं ना, झाऱ्या जरी असेल तरी पण तूप कमी असेल तर ही पद्धत अगदी छान आहे. कमी तुपात पण पाहिजे तेवढी थोडी थोडी बुंदी काढता येते. सगळी बुंदी पाडून घेते आता मी.
आणि हे घ्या, आपली सगळी बुंदी पाडून झालेली आहे. मी हिला परातीमध्ये काढलंय आणि तुम्ही बघाल तर एकसारखी बुंदी तयार झाली आहे. शेवटी शेवटी हे तुम्हाला दिसतंय थोडं मोठं मोठं तूप खूप थोडं राहिलं होतं, त्याच्यामध्येच मी जमेल अशी बुंदी पाडली, जास्त तूप लागायला नको म्हणून. तर ते थोडं थोडं मोठं मोठं निघालंय, पण काही हरकत नाही, तेवढं तेवढ्या लाडूमध्ये पचून जातं. आणि आपण पाव किलो तूप तापायला ठेवलं होतं, मला परत अजून एक 100 ग्रॅम तूप ॲड करावं लागलं आणि त्यातलं थोडंसं तूप तळून शिल्लक राहिलं, ते राहतंच. आता आपली बुंदी तयार झाली आहे मस्त, ही अशी थोडीशी कोमट आहे, लगेच पाक करायला. आता पाक करण्यासाठी कढई मोठीच घ्यायची, त्यामध्ये घालूया साखर. आता 2 कप साखर आहे, त्यासाठी आपल्याला जवळपास 1 कप पाणी घालायचं, म्हणजे साखर भिजेल एवढंच. गॅस मोठा करूयात, साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊ. आणि हे बघा, साखर संपूर्ण विरघळली आहे, पाकाला उकळी आली. गॅस कमी करू, याचा 1 तरी 2 तरी 3 तरी असं काही पाक करायचा नाही. मंद आचेवर फक्त 2 मिनिटं याला असंच उकळून घ्यायचं. तर पाकाला उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं. पाक आहे ना खूप जास्त आपल्याला तार नकोय, अगदी अर्धा तार पाहिजे आपल्याला. फुंकर मारली आणि हे बघा, फक्त आपल्याला असं चिकट चिकट लागतंय. गुलाबजामुनचा पाक कसा असतो अगदी तसा करायचा किंवा त्यापेक्षा थोडासा पुढे शिजवला तरी चालतो. फार सोपं आहे बरं का मोतीचूरचे लाडू, फक्त एकदा मोती पाडून घेतले की पुढे सगळं सोपंच आहे. आता यामध्ये घालूया वेलची पावडर आणि थोडासा अजून छान रंग यावा म्हणून मी पाकामध्ये थोडासा फूड कलर घालते, बस इतकाच, कारण आपण आधी बुंदीमध्ये थोडा घातला, थोडा आत्ता घालतोय. याला मिक्स करायचं. रंग घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातला तरी चालेल. आणि आता यामध्ये घालायची ही तयार केलेली बुंदी. सगळी बुंदी घातली, याला मिक्स करायचं. गॅस आता मी कमीच ठेवते आणि याला थोडासा दाटसरपणा येईपर्यंत परतून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये बुंदी सगळा पाक ओढून घेते आणि लाडूचं मिश्रण तयार होईल. गॅस एकदम कमी करू, 2-3 मिनिटं छान याला परतून घेऊ. आता हे तुम्हाला पाणी पाणी दिसतंय का, म्हणजे हा पाक पाक वर दिसतोय ना, हा दिसणार नाही, थोडासा असा दाटसरपणा येईल. तर हे बघा, बुंदी पाकामध्ये घातली, 5 मिनिटं मी याला मध्यम आचेवर परतून घेतलं आणि आता बघा पाक छान शोषला गेलाय बुंदीमध्ये आणि मिश्रण आपलं झालंय असं छान घट्ट. गॅस करायचा आहे बंद आणि याला पूर्ण गार करून घ्यायचं. आता याला आपण एका परातीत काढूया आणि याला गार करायला ठेवू. आणि एक अर्धा पाऊण तास याला ठेवलं होतं, आपलं मिश्रण छान गार झालं आहे. हे बघा किती सुरेख मिश्रण झालेलं आहे. याला आपण असं लाडू वळायला गेलं तर सहज वळता येतात, खूप जास्त असं ओलं ओलं राहिलं नाही किंवा एकदम कोरडं झालं नाही. परफेक्ट लाडूचं मिश्रण कसं असावं हे असं.
आता आपण ladoo वळायचेत, पण त्याच्या आधी याला थोडासा एक फ्लेवर ॲड करूया. आता हे आपण मगजबी घेतलेले आहेत, हे एका पॅनमध्ये घालू, यांना थोडंसं भाजून घेऊ. याने काय होतं, ते असे छान कुरकुरीत पण होतात, चवीला छान लागतात. तर मगजबीऐवजी तुम्ही काजूचे तुकडे वापरले तरी पण चालतील. आणि तुम्हाला जर बुंदी तेलामध्ये तळायची पण तुपाच्या फ्लेवरमधले ladoo पाहिजेत तर अगदी हे सगळं असंच करून तेलामध्ये तळून बुंदी काढा, पाकात घाला. आणि जेव्हा हे मगजबी भाजतो ना, 2 चमचे तुपामध्ये भाजा आणि मग ते तुपामधला जे काही मगजबी आहेत ते ह्याच्यामध्ये टाका, तुपाचा फ्लेवर छान येईल. तर तुमच्याशी बोलता बोलता मगजबी अगदी छान असे भाजले गेले. गॅस बंद करूया. आता हे मगजबी यामध्ये घालूया, याला मिक्स करायचं आणि ladoo वळून घ्यायचे. एकदम सोपं आहे हा. समजा चुकून पाक बीक तुमचा कच्चा राहिला असं वाटतंय तर काही नाही, पाक तुम्ही फक्त चिकट होईपर्यंत घ्या आणि त्यानंतर बुंदी टाकून दाटसरपणा येईपर्यंत परता. मिश्रण परतल्यानंतर तुम्हाला वाटलं की बाबा खूपच पातळ राहिलंय, ladoo वळता येत नाहीत, तर तुम्ही पुन्हा कढई गॅसवर चढून 2 मिनिटं परतून ladoo वळायला घेऊ शकता. आता बघा याला छान लूक आला ना, मगाशी सगळं एकसारखं दिसत होतं, थोडा थोडा पांढरा रंग आला की ladoo आता छान दिसतात. आता आपण इथे मी मुदाळं घेतलंय, याच्यामध्ये याला भरायचं आणि ladoo करायचे, म्हणजे सगळे एकसारख्या आकाराचे होतात. 2 हात लावण्याची पण गरज नाही, एका हाताने ladoo छान वळला जातो. सुरुवातीला जेव्हा आपण ladoo वळतो त्यावेळी हलका काळसर रंग दिसतो, म्हणजे ह्या केशरी आहे ना, हे बघा असा थोड्या वेळाने तो असा हवेशी व्यवस्थित सेट झाला की मग रंग खुलायला सुरुवात होते. हे बघा मस्त ladoo वळून झाला, झाला ना एकदम सुरेख आणि अगदी पटापट ladoo वळता येतात. मुदाळ्याच्या मापाने मी सगळे ladoo करून घेते. लहान मुलं असतील तर असं मुदाळ्यामध्ये भरून त्यांना एक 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 द्यायचं, बरोबर ladoo करतात ते, म्हणजे साईज पण चुकत नाही. सगळे ladoo असेच करूया. आणि सगळे ladoo वळून झालेले आहेत. कसे दिसतात आहेत ना एकदम सोपे. वळायला तर अगदी लहान मुलं काय, आमची मनू आली तरी ती अशी पटापटा वळून देईल, इतके मस्त पटकन वळले जातात. कारण मिश्रण एकदम असं मऊ मऊ लुसलुशीत असतं, फार काही त्रास होत नाही. आपण जे प्रमाण घेतलं होतं पाव किलो बेसनाचं, तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 28 ते 30 मध्यम आकाराचे ladoo तयार होतात. अजून लहान केले तर जास्त होतील. आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पाव किलो बेसनामध्ये 1 किलो मोतीचूरचे ladoo तयार होतात. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. झारा नसेल तर पायपिंग बॅग किंवा दुधाची पिशवी, मिठाच्या पिशवीने सुद्धा करता येतात. यातला एक ladoo तुम्हाला तोडून दाखवते. तर झालेत ना एकदम असे मस्त आणि लुसलुशीत, हलवायाकडे मिळतात ना अगदी तसेच बॉक्समध्ये भरून दिवाळीत कोणाला गिफ्ट दिलं तर कळणारही नाही की हे ladoo तुम्ही घरी केलेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.